नमस्कार, विलेज फूड रेसिपीमध्ये आपले स्वागत. आज आपण बटाटा, वाटाणा आणि पनीर याची भाजी बनवणार आहे. त्याकरिता आपण बटाटा कापून घेतलेला आहे, टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि पनीर कापून घेतलेलं आहे. आता भाजीसाठी आपण म मसाला घेतलेला आहे. आता दोन चमचे धणे घेतलेले आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि खोबरं आहे, खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे. आता आपण ते भाजून घेऊ. आता तवा गरम झालेला आहे. आता आपण तो कांदा भाजून घेऊ. थोडं तेल टाकू. कांदा लाल झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊ. आता आपण धणे भाजून घेऊ. थोडं तेल टाकू. आता आपण खोबरे भाजून घेऊ. थोडं तेल टाकू. आता आपण मसाला वाटून घेऊ. भाजलेले धणे, भाजलेले सुके खोबरे, अर्धा चमचा जिरे, लसूण, अद्रक आणि भाजलेला कांदा वाटू. आता मसाला वाटून झालेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊ. आता आपण पनीर तळून घेऊ. कढई गरम झाली आहे, तेल घालू. आता तेल गरम झालेले आहे. आता आपण प पनीर तळून घेऊ. पनीर तळून झालेले आहे. आता आपण ते काढून घेऊ. आता कढई गरम झालेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊ. आता आपण तेल घालू. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये वाटलेला मसाला घालू. अर्धा चम्मच गरम मसाला घालू. हळद पूड टाकू. एक चमचा लाल तिखट टाकू. हे चांगलं परतून घेऊ. आता थोडं पाणी घालून झाकण ठेवू. मसाल्याला चांगलं तेल आलेलं आहे. आता आपण त्यात टमाटा टाकू. टमाटा एक मिनिटासाठी झाकून ठेवू. टमाटा चांगला शिजलेला आहे. आता आपण बटाटे घालू. बटाटे चांगले दोन मिनिटासाठी झाकून ठेवू. एक वाफ देऊ. आता बटाट्याला एक वाफ काढून घेतलेली आहे. आपण त्यात वाटाणे घालू.
आपण पनीर घालू. आता एक चमचा आपण मीठ टाकू. आता आपण एक ग्लास आणि अजून अर्धा ग्लास पाणी टाकू. आता आपण याला झाकण ठेवून पंधरा मिनिटासाठी शिजू देऊ. आता भाजी चांगली शिजलेली आहे. आता आपण त्यात कोथिंबीर घालू. आता आपली भाजी तयार आहे. गरमागरम भाजी, चपाती, कांदा, मिरची, पापड. विलेज फूड रेसिपीला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.